नमस्कार.
वांगी धुवून पुसून घेतलेत. वांग्याचा जो वरचा देठाकडचा भाग आहे तो थोडासा मी साईडने काढून त्याचं देठ आहे ते सुद्धा अर्ध मी काढून घेतले, देठं मोठी आहेत म्हणून. इथे सगळ्या वांग्याची मी अर्धी देठं अशी काढून घेणार आहे. वांगं आपल्याला मध्ये कट करून घ्यायचं आहे. मध्ये कट करताना एकदम जास्त कट करायचं नाही. खालून दीड ते दोन इंच मी असंच राहू दिलं. एकदम खालपर्यंत आपल्याला हे वांगं कट करायचं नाही. एका वांग्याचे मी चार भाग असे करून घेतलेत. आतमध्ये कीड आहे की नाही हे पहिलं आपल्याला कट केल्यानंतर चेक करून घ्यायचं आहे. सगळी वांगी मी कट करून घेतले. वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे. आपल्याला वांग्याला आतमधून मीठ चोळून घ्यायचं आहे. चांगलं मी असं आतमध्ये मीठ चोळून घेतले. सगळ्या वांग्याला आपल्या असं बोटाने मीठ चोळून घ्यायचं आहे. ज्यांना वांग्याची भाजी नाही आवडत ना त्यांना जरी तुम्ही ही भाजी खायला दिलात तर अगदी चाटून पुसून भाजी खातील आणि पुन्हा पुन्हा करायला सांगतील, इतकी चवीला छान होते. मी एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून जिरं छान फुललं की वांगी आपली आहे ती घालून परतून तेलामध्ये घेतली. आपल्याला ह्यावरती झाकण ठेवून गॅस एकदम कमीच ठेवून आपल्याला ही वांगी अर्धवट अशी शिजवून घ्यायची आहेत. मी गॅसवर एका साईडला वांगी ठेवली, दुसऱ्या साईडला आपण मसाला तयार करूया. एक चमचा तेल घालून दोन कांदे पातळ लांब असे उभे चिरून घेतले, ते घालून घेतले. कांदे परतत असताना त्यामध्ये अर्धा इंच आलं, सात आठ लसणीच्या पाकळ्या घालून आपल्याला कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आपल्याला भाजीसाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झालेला आहे. ह्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. मी एक वाटी सुकं खोबरं घेतले. तुम्ही अर्ध सुकं खोबरं किंवा अर्ध ओलं असं सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही संपूर्ण ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. कांदा खोबरं भाजत असतानाच आपण वांगेसुद्धा चेक करायची आहेत कितपत ती शिजली. आपल्याला जास्त वांगे नाही शिजवायची तर अर्धवट शिजवायचे. झाकणावरती मी पाणी ठेवलं होतं. पाणी ठेवल्यामुळे वांगी जी आहेत ना ती खाली करपणार नाही. मी मध्येच सुद्धा एकदा झाकण काढून ही वांगी वर खाली करून घेतली होती. आपली वांगी अर्धवट अशी शिजली गेलेत, मऊ झालेत, हलकासा वांग्याला डागसुद्धा आलेले आहेत. इथे आता कांदा खोबरंसुद्धा आपलं भाजून झालंय. आपण हिरव्या वाटणातली खारी वांगी करत आहोत, त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. आपण ह्यामध्ये मसाल्याचा वापर अजिबात करणार नाही. इथे मी चार मिरच्या मध्ये तोडून घातल्या आहेत. मिरच्या लांब होत्या त्यामुळे मी ह्या तोडूनच घातलेल्या आहेत. तुम्हाला मिरच्या कमी जास्त तिखट जेवढं आवडत असेल त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्येच मिरची आणि कोथिंबीर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मसाला थंड झाला की मिक्सरला थोडंसं पाणी घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. इथे आता मिक्सरला वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला शेवटी दोन चमचे एवढे भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. मिक्सर आपल्याला शेंगदाणे घातल्यावर एकदाच फिरवायचा आहे, शेंगदाण्याची पेस्ट करायची नाही. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट असेल तो सुद्धा तुम्ही एक चमचा किंवा दोन चमचे एवढा घालू शकता, पण मिक्सरला फिरवू नका. तुम्ही मसाला तयार केल्यावर नंतर तो कूट घातला तरीसुद्धा चालेल. दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये मी एक कांदा बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. छोटा अर्धा चमचा हिंग घालून कांदा परतून घेतला. कांदा परतत असतानाच त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर नुसतीच वरून घालण्यापेक्षा फोडणीमध्ये घातली की भाजीला चव छान येते. इथे आता हलका सोनेरी रंगावरती कांदासुद्धा परतून झालाय. तयार केलेलं वाटण आपल्याला घालून तेल सुटेपर्यंत गॅस कमी ठेवूनच आपल्याला परतून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये मसाल्याचं जेवायला खूप कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही अशी हिरवा वाटणामधली एकदा खारी वांगी करून बघा. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणीसुद्धा मी मसाल्यामध्ये घालून घेतले. तुम्हाला रस्सा कितपत दाटसर पाहिजे, सैल पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. एक चमचा मीठ घातले, चवीनुसार मीठ घालून घ्या. एक चमचा गरम मसाला घातलाय. गरम मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे, त्यामुळे ह्या भाजीला अजूनच छान चव येते. तेलावरती परतून घेतलेली वांगी आता आपल्याला घालून घ्यायची. वांगी घालून आपल्याला आता ह्यावरती झाकण ठेवून गॅस कमी ठेवूनच पाच ते सहा मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची.
चार ते पाच मिनिटांमध्येच गॅस कमी ठेवून मी भाजी शिजवून घेतली. तुम्ही बघाल तर आपली भाजी चांगली शिजली गेलेली आहे. वांगी जर चांगली शिजली तर भाजीला अजून छान चव येते.
वांगी छान मऊसूत अशी शिजली गेलेली आहे. इतपत मी हा सैल रस्सा ठेवलाय. गॅस बंद करून घेतला. आपली इथे खारे वांग्याची हिरव्या वाटणातली भाजी तयार झाली. मी काळे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. आपल्याला आता ह्यामध्ये दोन ग्लास एवढं पाणी घालायचं आहे. काळे वाटाणे शिजायला वेळ लागतो, ते कमी वेळामध्ये कमी शिट्यामध्ये शिजावे ह्यासाठी पाव चमचा मीठ, एक छोटा चमचा तेल घालून घेतलंय. मीठ आणि तेल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरला पाच शिट्यामध्ये आपल्याला वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. मी इथे तव्यामध्ये एक चमचा तेल घालून दोन कांदे पातळ लांब असे उभे चिरून घेतले. त्याबरोबर पाच सहा लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालून कांदा भाजून घेतला. एक चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, पाच सहा काळी मिरी, चार लवंगा घालून एक मिनिटभर भाजून घेतलं. मी इथे अर्धा वाटी सुकं खोबरं आहे ते घालून छान असं कांद्याबरोबर सोनेरी रंगावरती भाजून घेतलेलं आहे. कांदा खोबरं भाजून झालंय, थंड करून मिक्सरला फिरवून घ्यायचंय. आपले वाटाणेसुद्धा पाच शिट्ट्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता छान मऊसूत असे शिजले गेलेले आहेत. आता आपल्याला ह्यामधले चार चमचे एवढे वाटाणे एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आपल्याला हे वाटाणेसुद्धा मिक्सरला फिरून ह्याची पेस्ट आहे ती तयार करून घ्यायची, त्यामुळे काळ्या वाटाण्याच्या भाजीला चव छान येते. इथे मी दोन चमचे तेल गरम करून घेतले. एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला. कांदा आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे.
कांदा परतत असताना छोटा अर्धा चमचा मी हिंग घालून घेतला. कांदा आपला इथे छान परतून झाला. त्यामध्ये मी दोन चमचे एवढी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर घालून अर्धा मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये सुके मसाले घालायचे. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालून अर्धा मिनिटभर फोडणीमध्ये आपल्याला सुके मसाले परतून घ्यायचे. मसाले परतून झाले. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो आपल्याला छान मऊ करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ झाला. आपण तयार केलेलं वाटण आहे ते पण आपल्याला घालून मिक्स करायचं आहे. वाटण मिक्स करतानाच आपण जे काळे वाटाणे चार चमचे मिक्सरला फिरवून घेतले ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. वाटण आपलं छान तेल सुटेपर्यंत परतून झालंय. आपले शिजलेले काळे वाटाणे आहेत ते सुद्धा आपल्याला घालून घ्यायचे आहेत. भाजी तुम्हाला कितपत सैल पाहिजे, दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा भाजीमध्ये घालून घेतलंय. मिक्स करून घेतलं. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मी एक चमचा एवढं मीठ घातलं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ घालून मिक्स करून आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना थोडंसं ओपन ठेवायचं. गॅस मध्यम ठेवून मी ही भाजी पाच मिनटं चांगली शिजवून घेतली. शेवटी गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला आपल्याला शेवटी घालायचा. गरम मसाला घालून मिक्स करून पुन्हा आपल्याला एक मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. फोडणीमध्ये कांदा परतून झाल्यावर तुम्ही हवं असल्यास एक चमचा आलं लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा भाजीला चव छान येते. आपली इथे काळ्या वाटाण्याची भाजी म्हणा किंवा काळ्या वाटाण्याचं सांबार छान तरीदार रस्सेदार असं तयार झालेलं आहे.
रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.